Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान मोदकाचा नवीन प्रकार बनवणार आहोत. मुलांना तर अगदी तो खूप आवडतीचा आहे, तसेच गणपती बाप्पांना सुद्धा हा नैवेद्य म्हणजेच ही खिरापत खूप आवडेल. चला तर मग बघूया आपण चॉकलेट मोदक कसे बनवायचे आहेत ते.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे ड्रायफ्रूट चॉकलेट मोदक इतके मस्त झालेले आहेत. बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. चला तर मग बघूया आपण हे मोदक कसे बनवायचे आहेत ते. चॉकलेट मोदक बनवण्यासाठी आपण हे मॉल्डेचं डार्क कंपाऊंडचं जे बेस आहे ते वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण ह्या चॉकलेट बेसचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण हे बेस जे आहे हे डबल बॉइलिंग सिस्टीमने आपण हे मेल्ट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. आपण असे हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपण असे हे तुकडे करून घेतले आहेत आणि हे मोठं एक भांडं घेतलेलं आहे मी. आता हे चॉकलेट बेस जे आहे आपण हे ह्या मोठ्या भांड्याच्या आतमध्ये ठेवायचं आहे आणि हे पाणी गरम झालं की आपोआप हे आपलं चॉकलेट जे आहे हे मेल्ट होऊन जाईल. मधून मधून आपण हे हलवत राहायचं आहे. चॉकलेट मोदक बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण थोडे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण बारीक तुकडे करून घेऊया. आता आपण हे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण चॉकलेट बेसमध्ये घालूया. हे चांगलं आता मिक्स करून घेऊया. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चॉकलेट बनवण्यासाठी आपल्याला हे असे बाजारामध्ये रेडीमेड हे मिळतात, आपल्याला मोल्ड मिळतात. आता ह्याच्यामध्ये आपण हे बेस घालून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण चॉकलेटचं बेस घातलेलं आहे. एकदा आपण फक्त थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे जे काय एअर वगैरे असेल तर ती सगळी निघून जाईल. आता टॅप केल्यानंतर ते अगदी छान आता हे झालेलं आहे. आता आपण डीप फ्रीजमध्ये हे आपण 5 ते 7 मिनटं ठेवायचं आहे. 5-7 मिनटं झालेली आहेत. आता आपले हे चॉकलेट अगदी छान सेट झालेले आहे. आता आपण हे डिमोल्ड करून घेऊया. डिमोल्ड करण्यासाठी आपल्याला फक्त हे असे उलट करून घ्यायचे आहेत. वाव, हे बघा लगेच आपले हे चॉकलेट डिमोल्ड झालेले आहेत. वाव, हे बघा आपले हे सर्व चॉकलेट आता बनवून तयार आहेत. चॉकलेट मोदक इतके मस्त झालेले आहेत, अगदी गणपती बाप्पा पण खुश होतील आणि लहान मुलं सुद्धा हे चॉकलेट मोदक बघून खुश होतील.
आपले हे चॉकलेट मोदक बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि सगळ्यांना आवडणारे आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.